नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Hema's Homemade recipesमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी ताज्या वाटाण्याची आणि सोया चंक्सची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा मग ब्रेकफास्टसाठी पण केली तरी चालते. ह्याच्यासाठी मी दोन वाट्या सोया चंक्स घेतलेत आणि ह्याला आता धुवून एकदा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. अर्धा तास ह्याला पाण्यात असंच भिजवून ठेवायचे, म्हणजे हे चांगले सॉफ्ट होतात आणि फुलतात. ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्याला अर्धा तास भिजत ठेवूया. आता मी छोटी पाऊण वाटी ताजे हिरवे वाटाणे घेतलेत. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर ह्याची क्वांटिटी वाढवली तरी चालते. आता गॅस चालू करून आपण दोन ते तीन मिनटं वाटाणे चांगले शिजवून घेऊया, म्हणजे ह्याच्यातला थोडासा कच्चेपणा निघून जातो. असं थोडंसं प्रेस करून बघायचं आहे. वाटाणे आपले चांगले शिजलेत. आता आपण गॅस बंद करूया. आपण भिजत ठेवलेले सोया चंक्स पण बघूया. हे चांगले फुलून आलेत आणि चांगले भिजलेले आहे. ह्याच्यातलं सगळं पाणी आता आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सोया चंक्स बारीक करून घ्यायचे आणि एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये हे आपण सगळे काढून घेऊया. हे सगळं सोया चंक्स मी बारीक करून घेतलेत आणि त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला थोडासा अद्रक घ्यायचा आहे. त्याला धुवून त्याचे सालं काढून बारीक तुकडे करून घ्यायचे आणि आपण मगाशी जे हिरवे वाटाणे उकडून घेतलेत त्याच्यातलं पाणी काढून ते पण या जारमध्ये टाकून घ्यायचेत. तीन ते चार पाकळ्या लसूण टाकायचे. हा मोठा लसूण आहे म्हणून मी एकच पाकळी टाकली आहे. आता ह्याला आपण थोडंसं जाडसर वाटून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं जाडसरच ठेवायचे, एकदम बारीक नाही करायचे वाटाणे. बारीक करून ठेवलेल्या सोया चंक्समध्ये हे थोडेसे जाडसर वाटलेले आपण हिरवे वाटाणे पण मिक्स करून घ्यायचे. हिरवी मिरची जर बारीक करून टाकायची असेल तर ह्याच्यासोबतच बारीक करून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये एक थोडासा मोठा मोठा चिरलेला कांदा टाकायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि आपल्याला ह्याच्यामध्ये भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर पण टाकायची आहे. छोटा पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये हळद पण टाकूया. एक छोटा चमचा लाल तिखट टाकायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी किंवा जास्त करायचं. एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. छोटा पाव चमचा हिंग टाकायचा. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मी दोन छोटे चमचे आणि थोडंसं जास्त मीठ टाकलेलं आहे. बाइंडिंगसाठी आपल्याला ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ म्हणजेच डाळीचं पीठ टाकायचं आहे. तर मी दोन मोठे चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे. सगळं मिश्रण आपल्याला एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग लागेल तसं ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. थोडा ह्याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी लिंबाचा रस टाकायचा आहे. जरी मी तुम्हाला अर्धा लिंबू चिरलेला दाखवला आहे पण ह्याच्यातला मी पावच लिंबाचा रस टाकलेला आहे.
एक छोटा चमचा मी ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला जास्त टाकायचा. आता हे सगळं साहित्य आपण परत एकदा एकजीव करून घेऊया. चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपलं एकत्र करून झाल्यावर आपण ह्याचे असे बॉल बांधून घ्यायचे किंवा मग तुम्ही ह्याची टिक्की पण करू शकता. अशा प्रकारे बॉल करू शकता किंवा मग ह्याला असं चपटं करून ह्याची टिक्की पण तयार करू शकता. तुम्हाला जो शेप आवडेल त्या प्रकारे ह्याची टिक्की किंवा बॉल करून घ्यायचे. जास्त जर तेलकट खायचे नसेल तर असे टिक्की करून तव्यावर फ्राय करून घ्यायचं. आता गॅसवर मी एक कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून गरम करून घेतलेले आणि ट्रायलसाठी एक छोटासा बॉल करून टाकला आहे. तेल आपल्याला थोडंसं मीडियम गरम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक छोटासा बॉल टाकून बघायचा. जर फुटत असेल तर आपल्या मिश्रणमध्ये अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं. हा बॉल आपला फुटला नाही म्हणजे मिश्रण एकदम बरोबर झाले. आता अशाच प्रकारे आपण बाकी पण मिश्रणाचे बॉल करून घेऊया आणि ह्याला मीडियम टू लो गॅसवर चांगलं तळून घ्यायचे. अशा प्रकारे मी हे बॉल्स करून घेतलेत. तुम्ही ह्याची टिक्की पण करू शकता. एकदम हळूहळू हे बॉल सगळे तेलामध्ये सोडायचे. तेल जर अंगावर उडत असेल तर अशा प्रकारे झाऱ्याने पण बॉल टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्या हातावर पण तेल उडणार नाही. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे बॉल्स चांगल्यापैकी तळून घ्यायचेत. आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेले त्याच्यामुळे ह्याला छानपैकी तळून घ्यायचे. मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे सोया चंक्स बॉल एकदम मस्तपैकी तळून घ्यायचे. एकदम पौष्टिक हेल्दी अशी आपली सोया चंक्स आणि हिरव्या वाटाण्याची रेसिपी तयार झाली आहे. वाटाण्याचा सीझन संपायच्या आधी नक्की ही एकदा रेसिपी करून बघा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.